सुदीपचा बाबावर खास जीव होताच. शिवाय बाबा म्हणजे त्याचा हिरो. त्याच्या हिरोच्या ट्रॉफीज बघत त्याच्या मनात स्विमिंगनं घर केलं. जेमतेम दीड वर्षाचा असेल सुदीप. शिरीष, अन्या, राजू सगळे मित्र आणि त्यांच्या बायका मिळून महाबळेश्वरला गेलो होतो. भारत हॉटेलातल्या त्या मोठ्या पूलमध्ये पाणी गार असताना सुद्धा दीपक त्याला घेऊन उतरला. कसलं आवडलं होतं ढम्याला. आपलाच जीव खालीवर होत राहिला. थंडी बाधेल रे त्याला, छोटा आहे अजून. पण बापलेक मज्जेत बोंबलतच राहिले. मग त्याला आपल्याकडे देऊन दीपकनं परत वर जाऊन जी डायव्ह मारली ते सुळकन पलीकडच्या बाजूनच बाहेर आला. मी पहिल्यांदाच बघत होते त्याचं पोहणं. त्याच्या मित्रांना नवं नसलं तरी तेही बघत राहिले. एवढंच कशाला, तो पूलवरचा लाईफ गार्ड पण कौतुकानं बघत होता. भारीच. आतापर्यंत त्याच्या स्विमिंगच्या स्पर्धातल्या बक्षिसांबद्दल ऐकलं होतं. ट्रॉफीज कपाटात जागा करून मांडल्या होत्या, पण प्रत्यक्ष बघताना फार मस्त वाटलं. काल संध्याकाळी मी सुदीपला घेऊन टँकवर असताना मला दीपकचा फोन आला की मला यायला कदाचित रात्र होईल आणि माझा फोन आता बंद असेल तर मला फोन वगैरे करू नकोस. एवढं वाक्य बोलेपर्यंत साधनाचे डोळे पाण्यानं भरलेले, आवाज गदगदलेला. आधी मी ओके म्हटलं, कारण नेमकी सुदीपची राऊंड सुरू होती. मग मला जरा विचित्र वाटायला लागलं. याला घरी यायला रात्र होण्या एवढं काय काम असेल? फोन का बरं बंद? आवाज पण नॉर्मल नव्हता. आजूबाजूला खूप आवाज येत होते. मला कळेच ना काही. मग मी शिरीषला फोन केला.